जुन्या बालभारतीच्या पुस्तकातील एक आठवणीतली कविता, केळीच्या बागा मामाच्या. बहीण भावाच्या निखळ प्रेमाची ही कविता. शिकरण बनवता बनवता नात्यांमधील प्रेमाचा ओलावा सहजपणे दाखवून जाते. प्रत्येकजण त्या काळी ही कविता अतिशय आवडीनं म्हणत असायचा. ऐकूया तर जुन्या आठवणी जाग्या करण्यासाठी ही कविता, केळीच्या बागा मामाच्या. केळीच्या बागा मामाच्या पिवळ्या घडांनी वाकायच्या. केळीच्या बागा मामाच्या पिवळ्या घडांनी वाकायच्या. मामा आमचा प्रेमाचा घडावर घड धाडायचा. अक्का मोठी हौशेची भरपूर केळी सोलायची. अक्का मोठी हौशेची भरपूर केळी सोलायची. आत्या मोठ्या हाताची तिनेच साखर लोटायची. आजी आमची मायेची सायच साय ओतायची. आजी आमची मायेची सायच साय ओतायची. ताई निटस कामाची जपून शिकरण ढवळायची. आई आग्रह करायची पुरे पुरे तरी वाढायची. आई आग्रह करायची पुरे पुरे तरी वाढायची. वाटीवर वाटी संपवायची, मामाला ढेकर पोचवायची. केळीच्या बागा मामाच्या पिवळ्या घडांनी वाकायच्या. केळीच्या बागा मामाच्या पिवळ्या घडांनी वाकायच्या.